आस मिलनाची भाग-28. शालिनीचे फोटो उमेशच्या मोबाईलमध्ये बघून सुमनताई उमेशला मोबाईल देत म्हणाल्या, माझ्या मुलीची फोटो तुझ्याकडे कशी काय आली? तू कोण आहेस बाळा? नाही आंटी, ही माझी पत्नी माधुरी, तिचे फोटो आहे. असंही असू शकतं की तुमची मुलगी दिसायला माझ्या माधुरीसारखीच असेल, पण हे सत्य आहे की ही माझी पत्नी माधुरी आहे आणि मी SK fashion हाऊसचा CEO Umesh आहे. हे ऐकून सुमनताईंना समजलं की शालिनी ऑफिसमधून आज लवकर का आली आहे. एकदा तर त्यांना असं वाटलं की उमेशला शालिनीबद्दल सगळं काही सत्य सांगून टाकावं. त्यानंतर त्यांनी विचार केला की जोपर्यंत शालिनी स्वतःला त्याच्यासमोर जाण्यासाठी तयार करणार नाही तोपर्यंत त्यांना पण काहीच अधिकार नाही त्याला सत्य सांगायचा. सुमनताईंना असं गप्प बसलेलं बघून उमेश म्हणाला, आंटी तुम्ही गप्प का आहात? प्लीज तुम्ही मला काही सांगा ना की तुम्ही माझ्या माधुरीला तुमची मुलगी का म्हणत आहात? असं म्हणत, हे बघ बाळा, तू जो कोणी आहेस पण ही फोटो माझ्या मुलीची म्हणजेच शालिनीची आहे. त्यानंतर त्यांनी त्याच्या मोबाईलमधली शालिनी आणि सलोनीची फोटो काढून उमेशला दाखवली. उमेश ते फोटो बघून हैराण झाला. ही तर माझी माधुरीच आहे, पण ही सलोनी तिची मुलगी कसं काय असू शकते? त्यानंतर सुमनताई पुढे म्हणाल्या, बघितलंस ना बाळा, ही माझी मुलगी शालिनी आहे आणि ही तुझ्या कंपनीमध्ये जॉब करते. सुमनताई एवढं म्हणाल्या आणि सोनालीला घेऊन तिथून घरी निघून गेल्या. उमेश विचार करत राहिला की हे कसं काय शक्य असू शकतं? नाही नाही, यामध्ये नक्कीच काहीतरी झोल आहे. मला अगोदर माधुरीशी बोलायला पाहिजे, पण मी तिला कसं भेटू? तेव्हा त्याला आठवलं की आंटी म्हणत होत्या की त्यांची मुलगी त्याच्याच कंपनीमध्ये जॉब करते. ही तीच शालिनी तर नाही ना जिच्याबद्दल अनिल बोलत होता? मी यायला उशीर तर केला नाही ना? नाही नाही, माधुरी फक्त माझ्यावर प्रेम करते, ती दुसऱ्या कोणासोबत राहू शकत नाही. आता मी तिच्यावर बिलकुल संशय घेऊ शकत नाही, कारण मला कळून चुकलं आहे की ती माझ्यावर किती प्रेम करते. आता उद्या ऑफिसमध्ये भेटून तिच्याशी सगळ्या गोष्टी क्लिअर करून घेईल. त्यानंतर लवकरात लवकर तिला इथून घेऊन जाईल. घरी पण आई बाबा, मानस, प्रिया सगळेजण तिची वाट बघत आहेत. घरी जात असताना सुमनताई हा विचार करून खूप खुश होत होत्या की उमेश शालिनीवर अजूनसुद्धा किती प्रेम करतो. इकडे सुमनताई गेल्यानंतर सखारामराव भाजी आणायला मार्केटमध्ये गेले. घरी शालिनी एकटीच बसून उमेशबद्दल विचार करत होती. तिच्या कानामध्ये त्याचे शब्द घुमत होते, जेव्हा तो म्हणाला होता की तू एक खालच्या पातळीला गेलेली अय्याशीमध्ये बुडालेली मुलगी आहेस. हे शब्द तिला सहन होत नव्हते, त्यामुळे तिने दोन्ही हात कानावर ठेवले आणि जोरात ओरडली, नाही, मी चारित्र्यहीन नाहीये. त्यानंतर स्वतःला शांत करत म्हणाली, आता तुम्हाला काहीच हक्क नाहीये माझ्या आयुष्यात परत येण्याचा. तुम्ही मला दोन वेळेस नाकारलं आहे, माझ्या चारित्र्यावर बोट ठेवलं आहे.
तुमच्यामुळे मी पुन्हा एकदा माझ्या भावापासून दूर झाले आहे. नाही, आता अजून नाही. मी तुम्हाला माझ्याजवळ येण्याची एकही संधी देणार नाही. तेवढ्यात डोअरबेल वाजली. शालिनीने स्वतःला सावरलं. दरवाजा उघडला तेव्हा समोर एक हँडसम तरुण, जवळपास 30 वर्षाचा युवक उभा होता. तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? शालिनीने विचारलं. तो युवक शालिनीला बघून थोडा दचकला, पण त्यानंतर तो म्हणाला, हे सखारामरावांचं घर आहे ना? हो, हे त्यांचंच घर आहे. ते आता घरी नाही आहेत, बाहेर गेले आहेत. तुम्ही कोण आहात? शालिनीने विचारलं. तेव्हा तो युवक म्हणाला, मी सलोनीचा काका नलिन आहे. हे ऐकून शालिनी चकित झाली. ओ सॉरी, मी तुम्हाला ओळखलं नाही. तुम्ही आतमध्ये या ना, काकू आता सलोनीला घेऊन येतच असतील. त्यानंतर शालिनी किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. नलिनने कॉफी पीत तिला विचारलं, मी तुम्हाला या अगोदर इथे कधीच बघितलं नाही. त्यानंतर शालिनी म्हणाली, मी शालिनी पाटील आहे. मी इथे पेईंग गेस्ट म्हणून राहते. नलिनजी, मी तुम्हाला एक विचारू का? हो, विचारा ना, नलिन म्हणाला. ते तुम्ही सलोनीला आजपर्यंत घेऊन का गेला नाहीत? त्यावर नलिन एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, सलोनीचे मम्मी पप्पा म्हणजे माझी वहिनी आणि दादा यांचं लव्ह मॅरेज होतं. त्यामुळे माझे आईवडील खुश नव्हते. त्यानंतर जेव्हा दादा आणि वहिनीचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा सलोनीची तब्येत बिघडली होती. माझे आई वडील तर अगोदरच नाराज होते, त्यामुळे त्यांनी सलोनीवर लक्ष दिलं नाही. सलोनीला त्यावेळेस एक्स्ट्रा केअरची गरज होती आणि मला पण माझ्या कामानिमित्त लंडनला जावं लागलं होतं. त्यामुळे मला सलोनीला इथेच अंकल आंटीकडे ठेवणंच योग्य वाटलं. तेवढ्यात सुमनताई सलोनीला घेऊन तिथे पोहोचल्या. नलिनला बघून त्या चकित झाल्या. अरे नलिन बाळा, तू इथे? नलिन त्यांना नमस्कार करत म्हणाला, हो आंटी, मी आज लंडनहून परत आलो आहे. सलोनीला भेटायला आलो आहे. नलिन म्हणाला. घरी सगळे कसे आहेत? सुमनताई म्हणाल्या, हो आंटी, सगळे ठीक आहेत. त्यानंतर नलिन सलोनीजवळ आला तेव्हा सलोनी अगोदर तर त्याच्याकडे एकटक बघत होती. त्यानंतर ती शालिनीच्या मागे जाऊन लपली. मम्मा मम्मा, हे अंकल कोण आहेत? सलोनीला पुन्हा बोलताना बघून नलिन खुश होत सुमनताईकडे बघू लागला. तेव्हा त्या म्हणाल्या, बाळा, आम्ही तर ती बोलेल ही अपेक्षा सोडून दिली होती. पण अचानक शालिनी आमच्या आयुष्यात चमत्कार घेऊन आली. सलोनी पुन्हा एकदा ठीक झाली. नलिनने शालिनीचे आभार मानले. त्यानंतर तो म्हणाला, पण आंटी, सलोनी मला ओळखतच नाहीये. मी तर हा विचार करून आलो होतो की लग्नानंतर माझ्या दादा आणि वहिनीची निशाणी मी माझ्यासोबत घेऊन जाईल. हे ऐकून सुमनताई खुश होत म्हणाल्या, कधी आहे तुमचं लग्न? आंटी, आता बोलणी सुरू आहे, नलिन म्हणाला. नलिनजी, तोपर्यंत तुम्ही इथे येत जात राहा. हळूहळू सलोनी तुमच्याशी बोलत जाईल. त्यानंतर शालिनी सलोनीला म्हणाली, बाळा, हे तुझे काका आहेत. सलोनीने हळूच मान हलवली. तेव्हा ती सलोनीला घेऊन नलिनजवळ आली आणि म्हणाली, बाळा, तुझ्या काकांसोबत फ्रेंडशिप कर. सुनीता सुमनताई त्यांना तिथे सोडून किचनमध्ये गेल्या. सलोनी पण हळूहळू नलिनसोबत बोलू लागली. थोड्या वेळानंतर नलिन शालिनीला म्हणाला, शालिनीजी, मी उद्या सलोनीला सोबत फिरायला घेऊन जाऊ का? पण ती तर एकटी माझ्यासोबत येणार नाही, त्यामुळे उद्या तुम्ही पण माझ्यासोबत याल का? शालिनी त्याच्याकडे बघू लागली तेव्हा तो लगेच म्हणाला, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तरच. शालिनीने हे ऐकून गालातल्या गालात हसत म्हणाली, ठीक आहे, पण एका अटीवर. नलिन खुश होत म्हणाला, ठीक आहे, मला तुमची अट मंजूर आहे. तुम्ही अगोदर माझी अट काय आहे हे तर ऐकून घ्या. शालिनी जी, तुमची जी काही अट असेल ती सलोनीच्या आनंदापेक्षा तर मोठी नसेल ना? त्यामुळे मला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत. नलिन म्हणाला, ठीक आहे, तर तुम्ही उद्या 1 वाजता माझ्या ऑफिसमध्ये मला पिक करायला या. पण तिथे तुम्ही सलोनीचे डॅडी बनून या, कारण तिथे मला सगळेजण सलोनीची मम्मा म्हणून ओळखतात. त्यामुळे तुम्हाला तिथे सलोनीचे डॅडी बनून यावं लागेल. तुम्हाला माझी ही अट मंजूर आहे का? शालिनी म्हणाली. नलिनने काही वेळ शालिनीकडे बघितलं आणि म्हणाला, मला तुमची प्रत्येक अट मंजूर आहे, पण मी तुम्हाला यामागचं कारण विचारू शकतो का? नाही, मी तुम्हाला यामागचं कारण सांगू शकत नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, नाही तर यानंतर सलोनीच्या कोणत्याच मॅटरमध्ये माझ्याकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. शालिनी म्हणाली आणि सलोनीला घेऊन आतमध्ये निघून गेली. इकडे नलिन पण काहीतरी विचार करून गालातल्या गालात हसला. दुसऱ्या दिवशी शालिनी सकाळपासूनच थोडी परेशान होती. ती विचार करत होती की काय नलिनजींना बघून आयडिया तर आली होती, पण उमेशजी पासून दूर जाण्यासाठी, पण ते पण काहीच न बोलता निघून गेले होते. ती याच गोंधळात अडकली होती. तेवढ्यात सुमनताई सलोनीचा युनिफॉर्म घेऊन आल्या आणि शालिनीकडे देत म्हणाल्या, हे घे, तुझ्या मुलीला तू स्वतःच तयार कर. मला तर खूप परेशान करून ठेवलं आहे तिने. लाडाने वेडी या होत आहे. माहीत नाही तू गेल्यानंतर मी तिला कसं सांभाळू. आई, मी तर कुठे जात नाहीये. तर मग तू असं का बोलत आहेस? शालिनी म्हणाली. मला असं म्हणायचं नव्हतं बाळा, ते तर माझ्या तोंडातून असंच निघून गेलं. सुमनताई म्हणाल्या. तसंही सत्य तर हे पण आहे की उमेश जेव्हा तुला घ्यायला येईल तेव्हा तुला त्याच्यासोबत जावंच लागेल ना? आणि नलिनजी पण सलोनीची जबाबदारी घ्यायला तयार आहेत. त्यामुळे आज नाही तर उद्या सलोनी तुझ्यापासून आणि तू तिच्यापासून दूर तर जाशीलच ना? उमेशचं नाव ऐकताच शालिनी उदास झाली आणि सलोनीपासून दूर होण्याच्या कल्पनेने तिच्या अंगावर काटा आला. ती सलोनीसोबत खूप अटॅच झाली होती. आई, तू आजपासून असं कधीच बोलू नकोस. मी सगळ्यांशिवाय जगू शकते, पण आता मी सलोनीशिवाय एक क्षणसुद्धा राहू शकत नाही. मी सलोनीवर स्वतःपेक्षा सुद्धा जास्त प्रेम करते. मी तिला माझ्यापासून कधीच दूर होऊ देणार नाही. म्हणत तिने सलोनीला मिठी मारली. सलोनीने पण शालिनीला मिठी मारली आणि म्हणाली, मम्मा, तू कुठे जात आहेस? माझे डॅडी येणार आहे का? हे ऐकून शालिनीला आश्चर्य वाटलं आणि ती म्हणाली, तू काय म्हणालीस बाळा? हे तुला कोणी सांगितलं की तुझे डॅडी येणार आहेत? ओ, ओ हो मम्मा, माझ्या सगळ्या फ्रेंड्सकडे डॅडी आहेत तर माझे पण डॅडी असतीलच ना, सलोनी म्हणाली आणि हसू लागली. तेव्हा शालिनी मुद्दा बदलत म्हणाली, चल अगोदर आपण स्कूलला जाण्यासाठी तयार होऊयात. आई, मी सलोनीला तयार करून येते. आणि हो, आता मला सलोनीपासून कोणीही दूर करू शकत नाही, तू सुद्धा नाही, शालिनी म्हणाली. सुमनताई खुश झाल्या आणि तिच्या माथ्यावर किस करत मनातल्या मनात विचार करू लागल्या, आता मला हिची काळजी करायची काहीच गरज नाही. आता उमेशजी पण आले आहे तुला घेऊन जायला आणि नलिनजी पण सलोनीची जबाबदारी घ्यायला तयार आहेत. हो, तुला थोडी तकलीफ होईल, पण नंतर जेव्हा तुला तुझी मूल होतील तेव्हा तू हळूहळू सलोनीला विसरून जाशील. थोड्या वेळानंतर शालिनी सलोनीसोबत तयार होऊन घरातून बाहेर पडली. सलोनीला स्कूलमध्ये सोडून शालिनी घाबरत घाबरत ऑफिसला पोहोचली. ती उमेशच्या समोर जाण्यासाठी स्वतःला तयार करत होती. ती जेव्हा ऑफिसमध्ये आली तेव्हा तिला समोरून वनिता येताना दिसली. गुड मॉर्निंग शालिनी, आता तुझी तब्येत कशी आहे? वनिताने विचारलं. गुड मॉर्निंग वनिता, मी आता ठीक आहे, शालिनी म्हणाली. शालिनी, काल उमेश सरांसोबत तुझं इंट्रोडक्शन झालं नव्हतं, त्यामुळे तू आज जाऊन त्यांना भेटून ये, वनिता म्हणाली. तेव्हा शालिनी मान हलवून निघून गेली. ती स्वतःशीच बोलू लागली, नाही, मी त्यांना भेटू शकत नाही. जेवढं होता होईल तेवढं मी त्यांच्यासमोर जाण्याचं टाळणार आहे. शालिनीने अनुराधा यांच्याजवळ रिपोर्टिंग केलं आणि तिच्या टेबलवर जाऊन बसली आणि काही डिझाईन जी ती पूर्ण सोडून गेली होती ते कंप्लीट करू लागली. इकडे त्याच्या कॅबिनमध्ये बसलेला उमेश माधुरीला कसं भेटावं याचा विचार करू लागला. मला कोणत्याही प्रकारे माधुरीला मनवावं लागेल, तिच्याशी बोलावं लागेल आणि बाबांशी तर मी इथून गेल्यावर बोलेल. त्यांना सगळं माहीत होतं, त्यामुळेच त्यांनी मला इकडे पाठवलं आहे. ते अगोदर पण इथे मला पाठवू शकले असते. जर अगोदर पाठवलं असतं तर मी आतापर्यंत माधुरीला मनवलं असतं, पण मी तिला कसं मनवू? एक तर तिला राग आणि काल त्या आंटी म्हणत होत्या की माधुरी माझी मुलगी आहे आणि सलोनीची आई आहे आणि इकडे अनिल, त्याला कोणी दुसरं भेटलं नव्हतं का? सगळ्यांना माझी माधुरीच दिसते. पण काही हरकत नाही, तो इथे परत येण्या अगोदर मी माधुरीला मनवून इथून घेऊन जाईल. सलोनीची आठवण येताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. माधुरी काहीही असो, पण सलोनी अगदी तुझ्यासारखीच बोलते. आणि त्यानंतर तो उदास झाला. जर त्या दिवशी माझ्याकडून ती चूक झाली नसती तर आज आपल्या दोघांमध्ये एक छोटासा किंवा एक छोटीशी सलोनी सारखी कुणीतरी ज्युनियर माधुरी किंवा ज्युनियर उमेश असता. त्यानंतर उमेश लॅपटॉपमध्ये काहीतरी सर्च केलं आणि वनिताला कॅबिनमध्ये बोलवून घेतलं. येस सर, तुम्ही मला बोलवलं का? वनिता म्हणाली. हो मिस वनिता, ही जी मिस्टर कपूर यांच्यासोबत डील होणार आहे त्याची डिझाईन कोणाजवळ आहेत? इथे मला काहीच क्लिअर होत नाही आहे, उमेश म्हणाला. सर, त्या डिझाईन तर मिस शालिनी बघतात. इनफॅक्ट आता ऑलमोस्ट शालिनीचेच डिझाईन क्लायंटद्वारे जास्त पसंत केले जात आहेत. वनिता म्हणाली, वाव, खूप टॅलेंटेड आहे मिस शालिनी. ही तर तीच आहे ना जी काल मीटिंगमध्ये आली नव्हती? उमेश म्हणाला. हो सर, काल शालिनीची तब्येत खराब झाली होती. वनिता म्हणाली. उमेश मनातल्या मनात विचार करू लागला, तिची तब्येत खराब झाली नव्हती, फक्त तिला मला भेटायचं नव्हतं. आता मी पण बघतो की ती कधीपर्यंत माझ्यापासून लपून राहते. त्यानंतर तो वनिताला म्हणाला, तुम्ही मिस शालिनीला या डिझाईनची फाईल घेऊन माझ्या कॅबिनमध्ये पाठवून द्या आणि तुम्ही पण मिस्टर भानुशाली यांची फाईल कंप्लीट करा. हो सर, वनिता म्हणाली आणि निघून गेली. त्यानंतर वनिता शालिनीजवळ आली आणि म्हणाली, शालिनी, तुला उमेश सरांनी मिस्टर कपूरची डिझाईनची फाईल घेऊन कॅबिनमध्ये बोलवलं आहे. हे ऐकून शालिनी काहीतरी विचार करत म्हणाली, पण वनिता मॅडम, त्या डिझाईनची प्रिंट आऊट तर मी अनिल सरांना दिली होती. माहीत नाही, सर म्हणत होते की त्यांना काही क्लिअर होत नाहीये, त्यामुळे तू फाईल घेऊन जा आणि त्यांना समजावून सांग. वनिता म्हणाली आणि निघून गेली. शालिनी मनातल्या मनात म्हणाली, मला माहीत आहे त्यांना नक्कीच कुठून तरी माझं नाव समजलं असेल किंवा त्यांनी कुठेतरी माझं नाव वाचलं असेल, त्यामुळे मला भेटण्यासाठी ते नक्कीच बहाणा शोधत आहेत. म्हणजे त्यांना हे कळून जाईल की ही शालिनी त्यांची माधुरी आहे की दुसरी कोणी आहे. पण मी पण तुमच्यासमोर येणार नाही. त्यानंतर शालिनीने एका दुसऱ्या डिझायनर आरुषीला फाईल देऊन त्या डिझाईन्सबद्दल तिला समजावून सांगितलं आणि उमेशच्या कॅबिनमध्ये पाठवून दिलं.